राज्यात सध्या दुष्काळाचा प्रश्न गंभीर आहे, तर दुसरीकडे दारू आणि ड्रग्जचे सेवन करून सर्वसामान्य लोकांना गाडीखाली चिरडण्याचे प्रकार वाढत आहेत. नागपूर, जळगाव आणि पुण्यात अशाच घटना घडल्या, पण अत्यंत संताप आणण्याचा प्रकार म्हणजे यातील गर्भश्रीमंत आरोपींना तातडीनं जामीन कसा मिळेल यासाठी सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून प्रयत्न झाले. पुण्याच्या प्रकरणात गर्भश्रीमंत व्यक्तींना वाचवण्यासाठी राजकीय हस्तक्षेप झाल्याचे दिसत असल्यानं राज्याच्या यंत्रणेवर विश्वास नाही. पुण्याच्या अपघात प्रकरणाची चौकशी सीबीआय मार्फत झाली पाहिजे अशी आग्रही मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे.
पाहिलेलीच आहे. पण त्या या सगळ्या नशेडी व्यवस्थामध्ये एक आमदाराचा मुलगा सुद्धा होता, तो कोण होता तेही जाहीर झालं पाहिजे, ते पण माहिती आली पाहिजे पुढं. हा कोण होता त्याच्यामध्ये, गाडीमध्ये उतरणारी लोक तर दोन होती, ते कोण होती तेही समोर आलं पाहिजे. खूप साऱ्या गोष्टी लपलेल्या आहेत त्याच्यात. त्याच्यामुळे एक मंत्री कोण आहे त्यांनी अध्यक्ष बनवण्यासाठी पत्र दिलं, कोण आमदार होता त्याचं नाव पुढे आलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे. त्यामुळे सरकारने पुढे येऊन मग हे रक्ताचे नमुने बदलवणं वगैरे हे सगळाच खुलासा सरकारने केला पाहिजे. आणि याला आता कुठलाही ते म्हणू शकतात की चौकशी चाललेली आहे, चौकशीमध्ये अडचण होणार आहे. कशाची चौकशीमध्ये अडचण होणार? म्हणजे सगळे पुरावे नष्ट करणं आणि जो लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला त्याला दूर करणं हे सरकारची जबाबदारी आहे. सरकारचं उत्तर ते येणार आहे, म्हणून मी त्याचं उत्तर पहिलेच देऊन ठेवतोय की तुम्ही आम्हाला, तुमची जबाबदारी आहे. हा संभ्रम लोकांमध्ये निर्माण झालेला आहे, लोक भयभीत आहेत आणि जिथं जनता भयभीत असेल तिथं सरकारने पुढे येऊन लोकांना आश्वासित करणं हे सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणून सरकारने त्या पद्धतीचा पुढाकार घ्यावा हे आमची आग्रही विनंती आहे. नाहीतर मग जनता यांना त्या पद्धतीचा धडा शिकवेल. आणि
MAHA NEWS seven करिता ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
इकतीस मई से छह जून तक पुण्यश्लोक अहिल्या देवी युवा मंच नागपुर द्वारा आयोजित महाशिविर में और पाएं लेजर उपचार में पचास प्रतिशत की छूट। अधिक जानकारी के लिए संपर्क करें nine nine seven zero seven four double three one eight पर। हमारा पता महापुष्प सोसाइटी, लोहा समाज भवन के पीछे, शताब्दी चौक, मनीष नगर रोड, नागपुर।